ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीगोंदा तालुक्यातील पिंपरी कोलंदर येथील मुस्लिम युवकांनी एक अनोखा पायंडा पाडला आहे. ईदच्या पवित्र दिवशी मागील दहा वर्षांपासून मुस्लिम बांधवांच्या वतीनं संपूर्ण पिंपरी कोलंदर आणि पंचक्रोशीमधील ग्रामस्थांसाठी गावाच्या मस्जिदीच्या पटांगणामध्ये सार्वजनिक शीरखुर्मा मेजवानीचं आयोजन करण्यात येतं. या वर्षीच्या कार्यक्रमादरम्यान ग्रामदेवतेचा सोमवारी हा उपवासाचा दिवस होता. अनेक हिंदू बांधवांचा उपवास असल्यामुळे उपवास सोडण्यासाठी अगदी शिरखुर्मा घरी देण्याची सोय देखील करण्यात आली होती. तर काहींनी मस्जिद परिसरामध्ये शिरखुर्मा खाण्याचा आनंद घेतलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू शेख, सलीम शेख, सकलेन शेख तसेच रमजान शेख, सिकंदर शेख, सलमान शेख, शरीफ शेख, सद्दाम शेख, मोईन शेख, समीर शेख, नवाज शेख, नुमान शेख तसेच शाहरुख शेख आदींनी परिश्रम घेतले. यावेळी ग्रामस्थांनी युवकांचं कौतुक केले आणि आनंद व्यक्त केला. प्राध्यापक निसार शेख यांनी यावेळी आभार मानलेत. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.